नमस्कार सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत असून साहेबराव सीड्स आयोजित कांदा चाळ पाहणी कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध हवामानतज्ञ पंजाबराव डख साहेब हे उपस्थित आहे. आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
आज
बोला बोला.
आज आपण तात्यासाहेब पानसंबळ यांच्या वस्तीवरती साहेबराव सीड्स कांदा चाळी पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे ज्येष्ठ अभ्यासक पंजाबराव डख साहेब आणि काही शेतकरी वर्ग स्वतः पानसंबळ वस्तीवरती कांदा चाळ पाहण्यासाठी उपस्थित आहे. तरी साहेबराव सीड्स गावरान मागच्या वर्षीचा कांदा चाळीत ठेवलेला कांदा सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने व्यवस्थित असं व्यवस्थापन करून चांगला प्रकारे कलर पत्ती आणि साहेबरावच्या सीडच्या याच्यानुसार चार पत्ती कांदा आहे. काय वाटतं साहेब तुम्हाला या कांद्याबद्दल?
चांगलं एकदम कलर भारी.
साईज वगैरे शेतकऱ्यांना तुम्हाला कसा वाटला कांदा साहेबराव?
एकदम छान आहे. चार पत्ती कांदा आहे, चांगला आहे.
तुम्ही या कांद्याबद्दल समाधान आहेत का शेतकरी सगळे?
हा, बोलतो.
धन्यवाद.